अबू आझमी यांना वादग्रस्त वक्तव्य करण्याचा शौक आहे, असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले आहेत.
यांना वादग्रस्त विधानं करण्याचा शौक आहे, कारण त्यांना असं वाटतं की वादग्रस्त विधानं केलं की प्रसिद्धी जास्त मिळते. त्यामुळे मी त्यांना प्रसिद्धीच्या लायक समजत नाही, म्हणून असल्या फालतू गोष्टीला मी उत्तर देणार नाही.
छत्रपती संभाजीनगर येथील शासकीय कर्करोग रुग्णालय संघटनेतील परिचारकांनी आंदोलन पुकारण्यात आले आहे. शासकीय कर्करोग रुग्णालय छत्रपती संभाजीनगर येथील परिचारिकांनी वेळोवेळी रुग्णालय प्रशासन प्रभारी अधिसेविका श्रीमती लता ढाकणे यांच्याकडून त्रास होत असल्याबाबत पुराव्यानिशी कळवले होते, तरीसुद्धा स्थानिक प्रशासनाने याबाबत कसलीही कार्यवाही केली नाही. उलट प्रभारी अधिसेविका लता ढाकणे यांनी वेळोवेळी पाठीशी घातले, त्यामुळे त्यांच्या पदाचा गैरवापर व मनमानी कारभारात अधिकच भर पडत आहे. यामुळे कार्यकारी परिचारकांच्या मानसिकतेवर विपरीत परिणाम होत असून त्या मानसिक तणावाखाली सेवा देत आहेत. प्रशासन संचालयाने वेळोवेळी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांच्या समवेत सलोखा व सामंजस्याने चर्चा करून परिचारिका संवर्गाचे प्रश्न सोडवण्याबाबत गांभीर्याने अधिसेविका व संस्था प्रमुख यांना आदेशित केले आहे. तरी आदेशाचे पालन होत नसल्यामुळे आजपासून परिचारिका संघटनेच्या वतीने आंदोलन करण्यात आले आहे, अशी माहिती संघटनेचे अध्यक्ष महेंद्र बनसोडे यांनी दिली आहे. गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्रातील राजकीय वर्तुळात राज आणि उद्धव हे दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येणार असल्याची जोरदार चर्चा रंगली होती. त्यामुळे महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांमध्ये स्थानिक पातळीवर मनोमिलनही होताना दिसत होते. त्यामुळे महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि ठाकरे गटाच्या युतीसाठी पोषक वातावरण निर्माण झाले होते. परंतु मध्यंतरी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मुंबईतील एका पंचतारांकित हॉटेलमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रमुख राज ठाकरे यांची भेट घेतल्यानंतर ही परिस्थिती बदलताना दिसत आहे. कारण गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे संदीप देशपांडे यांनी ठाकरे गटाविरुद्ध आक्रमक भाषा वापरायला सुरुवात केली आहे. अलीकडेच त्यांनी ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांना लक्ष्य करताना थेट चमचा म्हणून संबोधले होते. संजय राऊत यांनीही त्याला प्रत्युत्तर दिले होते. त्यामुळे ठाकरे गट आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना एकत्र येण्याच्या प्रयत्नांना सुरुंग लागण्याची शक्यता राजकीय पंडितांनी वर्तवली होती. मात्र सोमवारी संदीप देशपांडे यांनी आणखीन पुढे जात ठाकरे गटाला डिवचले आहे. संदीप देशपांडे यांनी एक्स या प्लॅटफॉर्मवर एक पोस्ट शेअर केली असून त्यामध्ये संदीप देशपांडे यांनी ठाकरे गटावर जोरदार हल्लाबोल केला आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेना ठाकरे गट अशा दोन्ही बाजूचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या युतीविषयी सकारात्मक बोलत असतानाच संदीप देशपांडे सातत्याने आक्रमक भूमिका घेताना दिसत आहेत. त्यांनी अलीकडेच संजय राऊत यांना लक्ष्य केले असून युतीबद्दल दोन्ही पक्षप्रमुख निर्णय घेतील, ताटातल्या चमच्याने ताटातच राहावे असं देशपांडे यांनी म्हटलं होतं. देशपांडेंच्या या टीकेला संजय राऊतांनीही जोरदार प्रतिउत्तर दिलेलं आपण पाहिलं. स्थानिक विठ्ठल रुक्मिणी सभागृहात दिनांक बावीस जून रोजी निवृत्त पोलीस अधिकारी कर्मचारी कल्याणकारी असोसिएशनच्या वतीने निवृत्त पोलीस कर्मचारी तसेच गुणवंत विद्यार्थी सत्कार सोहळा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या सोहळ्याला राज्यमंत्री तथा पालकमंत्री डॉक्टर पंकज भोयर हे उपस्थित असून यावेळी पालकमंत्री डॉक्टर पंकज भोयर यांच्या हस्ते निवृत्त तसेच विशेष कार्य करणाऱ्या पोलीस कर्मचारी बांधवांचा सत्कार करण्यात आला. देवेंद्र फडणवीस गृहमंत्री असतात तेव्हा राज्यातील पोलिसांवर कुठलाही राजकीय दबाव नसतो, त्यामुळे पोलीसही खुश राहून चांगली कामगिरी करतात. सरकार हे पोलीस कर्मचाऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे असल्याचे पालकमंत्री पंकज भोयर यांनी यावेळी बोलताना सांगितले आहे. मराठा समाजासाठी सुरू करण्यात आलेल्या सारथी या योजनेचे अनुदान विद्यार्थ्यांना दोन महिने झाले तरी अजून मिळालेले नसून वेगवेगळ्या परीक्षेसाठी सारथीमधून वेतन मिळते. दोन हजार चोवीस मध्ये परीक्षा झाली होती. एप्रिल पंधराची बॅच सुरू होऊन दोन महिने उलटून गेले तरी अजून अनुदान मिळालेले नाही. यामध्ये बाहेरगावी आलेल्या विद्यार्थ्यांची मात्र मोठ्या प्रमाणात हे हेळसांड होत असल्याचे विद्यार्थी विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी सांगितले आहे. यावेळी दानवे यांनी सारथी कार्यालयात फोन लावून चर्चा केली असता विद्यार्थ्यांना शब्द दिला की आपले अनुदान लवकरात लवकर आपल्यापर्यंत पोहोचेल.
काय विषय होता? आज तुम्ही विरोधी पक्षनेते यांची भेट घेतलेली.
आमची सारथी संस्था पुणे या बाबतीत विषय होता. आमची मागच्या वर्षी वेगवेगळ्या परीक्षांसाठी विद्यावेतन भेटते त्या संस्थेमार्फत. आमची दोन हजार चोवीस सप्टेंबरमध्ये एक्झाम झाली होती. त्यानंतर पाच सहा महिन्यानंतर एप्रिल पंधराला बॅच सुरू झाली. बॅच सुरू झाल्यानंतर आता दोन महिने उलटून गेले तरी पण स्टायपंड भेटलेलं नाही.
अं, काय मागणी?
तर आम्ही हेच विरोधी पक्षनेते यांच्याकडं अ, त्यांना निवेदन दिलं की अ, इथं मुलं स्टायपंडसाठी बाहेर गावून बॅच करण्यासाठी आलेले आहेत. ते दोन दोन महिन्यापासून इथं राहत आहेत. त्यांच्या स्टायपंडसाठी लवकरात लवकर काहीतरी करावं असं.
काय नाव?
हं?
नाव काय तुझं?
योगेश रंगनाथ सहाणे.
पुणे दिवेघाट पार करून माऊलींच्या पालखीचे ग्रामीण पुणे जिल्ह्यात आगमन झाले आहे. इतकं समाधान आहे की पुलाचं काम पूर्णत्वास गेलं आहे. फक्त अपेक्षा मी इतकीच करतो की सर्व राजकीय लोकांकडून सुद्धा पूल पूर्ण झाल्यानंतर या पुलाच्या उद्घाटनासाठी विलंब लागू नये, नाहीतर पुलाच्या उद्घाटनासाठी दोन दोन महिने तारीखच मिळत नाही, लोक सफर होतात आणि बारा वर्षे पूल पेंडिंग राहतो.
त्यामुळे मला तरी वाटते कोणत्याच राजकीय नेत्याने या पुलाचे उद्घाटन करू नये असे माझे स्वतःचे स्पष्ट मत आहे. कुठले तरी काम करत असताना जो नैतिक अधिकार असतो तो नैतिक अधिकार कुठल्याच राजकीय नेत्याला या पुलाचे उद्घाटन करताना नाही आहे असं मी स्पष्ट मत मांडत आहे. पुलाचं काम जर दोन ते तीन वर्षात वेळेवर झालं असतं तर समजू शकलो असतो, पण बारा वर्षे जर आपण या पुलाचे उद्घाटन करत असू तर आपल्यासारखे आपणच असं समजायला हरकत नाही असं मी समजतो. मी पुलाच्या उद्घाटनाकरता येणार नाही हे मी आज या ठिकाणी ग्वाही देतो असं वक्तव्य खासदार अमर काळे यांनी केलं आहे.
अरे बापरे, आजच माननीय तडस साहेब आणि मी एका कार्यक्रमाला आर्वीमध्ये सोबत होतो आणि नाही आपण एक गंमत म्हणून तो विषय घेतला होता की तडस साहेबांचं नाव या पुलाला द्यावं. आता ॲक्च्युली तो एक गमतीचा भाग म्हणून त्यावेळेला आपण भाषणामध्ये बोललो होतो, परंतु आता इतकं समाधान आहे की पूल पूर्णत्वास गेला आहे आणि फक्त अपेक्षा मी इतकी करतो सर्व राजकीय लोकांकडनं सुद्धा की आता एकदा पूल कंप्लीट झाल्यानंतर या पुलाच्या उद्घाटनाकरता विलंब लावू नये, नाही तर पूल पूर्ण झाल्यानंतर पुन्हा दोन दोन महिन्यापर्यंत पुलाच्या उद्घाटनाची तारीखच भेटत नाही, लोक सफर होतात आणि बारा वर्ष पूल पेंडिंग होता. त्यामुळं मला तरी वाटतं की कोणत्याच राजकीय नेत्यांनी या पुलाचं भूमी उद्घाटन करू नये असं माझं स्वतःचं मत आहे. कोणत्याच म्हणजे नैतिक अधिकार जो असतो ना, कुठलं तरी काम करत असताना जे आपल्याला नैतिक अधिकार पाहिजे, तो नैतिक अधिकारच कुठल्याच राजकीय नेत्याला या पुलाचं उद्घाटन करताना नाही आहे असं माझं स्पष्ट मत आहे. त्यामुळे कोणी आता हे उपट धंदे काही करू नये या ठिकाणी की आता उद्घाटन करू हे करू, सरळ करा, मोकळा करा आणि वाहतुकीच मोकळा करा, बस संपला विषय. काम जर विदिन टाईम झालं असतं दोन वर्षात तीन वर्षात तर उद्घाटन केलं असतं समजू शकलो असतो. बारा बारा वर्षा जर नंतर जर आपण या पुलाचं उद्घाटन करत असतो तर मग आपल्यासारखे आपणच आहे असं समजायला हरकत नाही. त्यामुळे मी तरी समजतो, मी तर करणार नाही, मी या पुलाच्या उद्घाटनाकरता येणार नाही हे मी आज या ठिकाणी ग्वाही देतो. मी येणार नाही या पुलाच्या उद्घाटनाकरता, कारण की नैतिक अधिकार गमावून बसलेले आहेत सर्व लोक. आणि बारा वर्षाच्या नंतर तेरा वर्षानंतर एक पूल, जो पूल दोन तीन वर्षामध्ये पूर्ण व्हायला पाहिजे, चार वर्षामध्ये पूर्ण व्हायला पाहिजे, तो पुलाकरता जर बारा बारा वर्ष लागत आणि त्याच्यानंतर आपण त्याचं भूमिपूजन लोकार्पण जर घेत असू तर म्हटलं तर खूप अति होऊन जाईल. त्यामुळं कोणी त्याच्या भन फंदात पडू नये. एकदा काम झालं की तात्काळ एखाद्या आम नागरिकाला बोलवावं, त्याच्या हातनं नारळ फोडावं, एखाद्या रिक्षावाल्याला बोलवा, एखाद्या ऑटोवाल्याला बोलवा ज्याला त्रास सहन करावा लागला, सामान्य जनतेला बोलवा, त्याच्याकडनं नारळ फोडून घ्या इथं आणि पूल मोकळा करा.
एक राष्ट्र एक भाषा या धोरणाच्या दादागिरीने अंमलबजावणी करण्याचा भाग म्हणून भाजप महाराष्ट्रावर हिंदी लादण्याचे काम करत आहे. मराठी भाषा व मराठी संस्कृतीवर हा मोठा हल्ला असून भाजप सरकारचे हे महाराष्ट्रद्रोही कृत्य राज्यातील जनता खपवून घेणार नाही असे प्रतिपादन माकपचे राज्य सचिव डॉक्टर अजीव नवले यांनी केले आहे. सोलापूर येथे पक्ष कार्यकर्त्यांच्या मेळाव्याला ते संबोधित करत असताना देशाच्या सार्वभौमत्वावर गदा आणणाऱ्या बंधुभाव व मानवतेचे शत्रू असलेल्या कॉर्पोरेट भांडवलदार साम्राज्यवादी शक्ती व धार्मिक ध्रुवीकरणाच्या प्रवृत्तींना ओळखा आणि त्यांचा बंदोबस्त करा, असा स्पष्ट संदेश त्यांनी यावेळेला दिला आहे. दत्तनगर येथील मध्यवर्ती कार्यालयात आयोजित या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थान पक्षाचे ज्येष्ठ नेते व माजी आमदार नरसय्या आडम यांनी भूषवले आहे.
महाराष्ट्र सरकारने मराठी संस्कृती आणि मराठी भाषेवर हल्ला करत हिंदीची सक्ती पहिलीपासून करण्याचा जो निर्णय घेतला, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं त्याचा तीव्र विरोध सबंध महाराष्ट्रभर होतोय. आज सोलापूर या ठिकाणी प्रचंड सभा झाली. पक्ष कार्यकर्त्यांना संबोधित करत याला विरोध करण्याची भूमिका पक्षाने घेतलेली आहे. आमदार माजी आमदार नरसय्या आडम यांच्या उपस्थितीमध्ये झालेल्या या सभेमध्ये सबंध राज्यभर या निर्णयाच्या बद्दल आंदोलन करण्याची भूमिका मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष जाहीर करतोय. सरकारने तातडीने मराठी माणूस, मराठी भाषा आणि मराठी संस्कृतीवर हल्ला करत हिंदीचं जे अतिक्रमण सबंध महाराष्ट्रावर करण्याची ही भूमिका घेतलेली आहे त्याचा पुनर्विचार जर केला नाही आणि ही सक्ती मागे घेतली नाही तर सबंध राज्यभर या विरोधात सर्व संघटनांना, समविचारी पक्षांना, त्याचबरोबर विचारवंत, कवी, साहित्यिक या सगळ्यांना एकत्र घेत मुंबईमध्ये तीव्र आंदोलन केलं जाईल अशा प्रकारचा इशारा याबद्दल मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं आम्ही देतो आहोत.
मला एका गोष्टीचे भान आहे, मला भाषण करायला पक्ष देतो की नाही हे मला चांगलं कळतं, त्यामुळे मला पक्ष भाषण करायला देत नाही आणि मी काहीतरी बोलतो तेच त्याच्या बोलण्यात जाणवत असतं, त्यामुळे भाषण करायला मला मिळालंच पाहिजे अशी माझ्या डोक्यात हवा गेली नाही. मला भाषण करायला दिलं नाही तरीही चालेल असा एक संदेश बाहेर जातोय. मंत्रिपद न मिळाल्याची खंत तर आहेच, पण मी दुसरीकडे गेलो नाही तर मी रडतही बसलो नाही, मी लढत आहे. राज्यात भ्रष्टाचाराचे सरकार आहे, असे वक्तव्य शिवसेना ठाकरे गटाचे नेते भास्कर जाधव यांनी केलं आहे.
तर संजयराव राऊतांचं होतं आणि उद्धव साहेबांचं होतं. त्यामुळे पक्ष मला भाषण करायला देत नाही म्हणून मी काहीतरी बोलतोय असा एक जो संदेश त्यांच्या बोलण्यातनं जातोय, त्याबद्दल मला सांगायचं आहे की मला एका गोष्टीचं भान आहे की बाळासाहेबांच्या अष्टप्रधान मंडळामध्ये असणारे नेते सुभाषराव देसाई हे व्यासपीठावर असतात तरी सुद्धा मला भाषण करायला पक्ष देतो. दिवाकर रावते असतात तरी सुद्धा पक्ष मला भाषण करायला देतो. वेगवेगळे नेते असतात तरी सुद्धा मला भाषण करायला पक्ष देतो. आणि त्याच्याही उपर आदित्यजी ठाकरे असतात तरी सुद्धा पक्ष मला तीन नंबरला भाषण करायला देतो.
त्यामुळे भाषण माझ्या डोक्यात हवा गेलेली नाही की मला भाषण करायला मिळालंच पाहिजे, मी भाषण करणारा कोणतरी मोठा लागून गेलोय, हे अजिबात माझ्या डोक्यामध्ये नाही. एवढाच मला खुलासा करायचा आहे. मी भाषण करायला उभा राहतो तेव्हा काही ठरवून करत नाही, उभा राहिल्यानंतर जे सुचतं ते बोलतो. त्यामुळं मला भाषण करायला दिलं नाही असा जो एक संदेश बाहेर जातोय त्याचा खुलासा व्हावा म्हणून मी सांगतोय की आदित्यजींपासून सगळे व्यासपीठावर असताना, सुभाषराव देसाई, दिवाकर रावतेंसारखे सिनियर नेते असताना मला पक्ष भाषण करायला देतो. त्यामुळे मी भाषणाबद्दल ही माझी नाराजी नाहीच, विषय पण नाही नाराजीचा. त्यामुळं त्याच्याशी तो लिंकअप करू नये एवढंच मी फक्त सांगतो.
साहेब, पक्ष अडचणीत असताना तुम्ही बरेच वेळा पक्षासाठी खूप सारे केलंय किंवा कोकणातला जो पक्षातला पक्ष आहे तो जिवंत ठेवलेला आहे, पण तुमच्या मनाप्रमाणे तिथे तुमची गळचेपी होते का, की पाहिजे तसं काम करून मिळत नाही का काम करायला?
असं आहे की माझ्यातमध्ये दोष आहे, मला काम करायला संधी कमी मिळते याचं कारण माझ्यामध्ये दोष आहे. मी जी हुजूर जी हुजूर करत कोणाच्या पाठीमागून जास्त फिरत नाही, मी होईला होय कधी म्हणत नाही, चूक असेल तिथे चूक बोलण्याचं धाडस मी दाखवतो, त्यामुळे त्याची किंमत मला मोजावी लागते. पण त्यातून जर माझ्या पक्षाचा फायदा होत असेल आणि माझं नुकसान होत असेल तर त्याचं मला दुःख वाटायचं काही कारण नाही. मी जे करतो ते पक्षाच्या हिताकरता जर करत असेल तर त्याची किंमत मला मोजावी लागली तर दुःख वाटायचं कारण नाही, पक्षाकरता करायचं.